आंबेत मधील कांदळवन तोड प्रकरण चिघळणार असल्याचं आता दिसून आलंय. कांदळवन कत्तल प्रकरणी मनसे ॲक्शन मोडवर उतरणार असल्याचा इशारा आता मनसेने दिलाय. तहसील कार्यालयासह वन विभाग अद्याप सुस्त असल्याचा संताप देखील व्यक्त करण्यात आलाय. संबंधित जागा मालकावर कारवाई करण्याची मागणी मनसेने आता केली आहे, तरी प्रांत अधिकारी यांच्याकडे तक्रार देखील तशी दाखल करण्यात आली आहे. म्हसळा तालुक्यातील मौजे आंबेत विचारेवाडी हद्दीत सुमारे 1.5 हेक्टर जमिनीवरती असणाऱ्या गट नंबर 335 आणि 350 या जागेत मोठ्या पद्धतीने सावित्री खाडीच्या किनारपट्टी भागात अनेक कांदळवनांच्या प्रजातीची तोड केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. या जागेवरती जागा मालक व्यावसायिकावरती अद्याप संबंधित वन विभाग कारवाई करत नसल्याने अधिकारी वर्गाचे साटेलोटे असल्याचे आता बोललं जात आहे. या प्रकरणात आता मनसे आपल्या स्टाईलने रस्त्यावर उतरली आहे. त्यामुळे संबंधित जागा मालकाच्या मक्तेदारीपणामुळे कांदळवनाची तोड म्हणजेच पर्यावरणाला घाला घालण्याचं काम संबंधित व्यावसायिक करतात. त्यामुळे महसूल विभाग आणि वन विभाग एवढी मोठी तोड होऊन देखील संबंधित जागा मालकाला पाठीशी घालत असल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आलाय. त्यामुळे दोन्ही खात्याचे अधिकारी याकडे दुर्लक्षित करत असल्याचा आरोप देखील स्थानिकांकडून केला जातोय. आता हे प्रकरण चांगलंच तापणार असल्याचं वातावरण दिसून आलंय.
सर, काय सांगाल एकंदरीत की म्हसळा तालुक्यातील आंबेत खाडीपट्टा विभागामध्ये काही प्रकल्प येऊ ठेपलेत आणि या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं कांदळवनांची कत्तल देखील झाल्याची बाब उघडकीस आलेली आहे. काही भागांमध्ये महसूल विभाग असेल किंवा वन विभाग असेल यांनी देखील पंचनामे केलेले आहेत. मात्र या पंचनाम्यांमध्ये आतापर्यंत कुठेतरी झाडी झुडपं नष्ट करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे असं निष्पन्न केलेलं आहे. मात्र मुळात आपण बघितलं तर या प्रकल्प भागामध्ये अनेक मँग्रोव्हची झाडं आहेत, मला वाटतं हजारो झाडं आहेत आणि यांची भविष्यात कत्तल होण्याची दाट शक्यता आहे. आज या ठिकाणी आपण पाहणी करताय, काय एकंदरीत सांगाल?
मुळात मला वन्य विभाग जो असेल किंवा महसूल विभाग असेल ह्याला मुळात प्रश्न आहे की आपण जो आपला पंचनामा केला आहे त्यात फक्त आपण सांगितलं की 4 गुंठा जागेवरती जी झाडं झुडपं होती ती फक्त तोडलेली आहेत. पण आता जिथे आपण उभे आहोत तिथे आपण मागे बघाल तर ते कांदळवनाची झाड आहेत सगळी. म्हणजे आता ही तुम्हाला जी झाडं दिसत आहेत तोडलेली ही कुठली झाडं आहेत? मी साधारण झाडं झुडपं दिसत आहेत का? मागे पण तिकडे तोडलेलं आहे जे आहे ते कांदळवनाचं, म्हणजे जो मँग्रोव्ह जी काय जलजीवन असेल, म्हणजे खाडी मुळात खाडीच्या लगत हे मँग्रोव्ह ची कांदळवन तयार होतं आणि कुठेतरी ज्या लाटा असतात समुद्राच्या ते थोपवण्याचं काम हे कांदळवन करत असतं. दुसरी गोष्ट जे जलजीवन आहे त्या जलजीवनाला संरक्षण पुरवण्याचं काम देखील हे कांदळवन करत असतं. आणि शिवाय जे आपलं आपण जे वावरतो इकडे तर आपल्याला पण संरक्षण देण्याचं काम हे कांदळवन करतं. उद्या मोठ्या लाटा येतात किंवा काय येतात, आता आपण बघतोय सगळीकडे सुनामी येते.
करेक्ट.
सुनामी येते, सुनामीमध्ये मोठमोठ्या लाटा उसळतात, हे उसळतात आणि ह्याच प्रकारच्या ज्या लाटा असतात ते कुठेतरी त्याला थोपवण्याचं काम हे कांदळवन करत असतं. तर मला असं वाटतं की जे वन विभागाने किंवा इतर अधिकाऱ्यांनी, महसूल विभागाने जे काही ह्याचा पंचनामा केलाय तो सुपारी घेऊन पंचनामा केलाय अशी दाट शक्यता वाटते, कारण का हे कांदळवन नष्ट करतात आणि त्या वन विभागाने हे कांदळवन नष्ट घेण्याची सुपारी घेतली का मुळात? कसं आहे की खाजगी जागा असेल, कोणाची मालकीची असेल आणि इथे नवीन प्रकल्प येतात, हा प्रकल्प हा वेगळा भाग झाला, पण तो प्रकल्प येतोय म्हणून कांदळवन नष्ट करणं हा एक कितपत योग्य आहे म्हणजे. आणि आपल्याला कल्पना असेल की कांदळवनाची जर तोड करतोय कोणी किंवा काही तिथे त्याला इजा पोचवतोय, त्याला अजामीनपात्र गुन्हा दाखल त्याच्यावरती होतोय, पण इथे तसा काही प्रकार होत नाहीये. वन विभाग सांगतंय की साधारण झाडं झुडपां ती तोडली जातात किंवा काय केली जातात. आता ही आपण बघताय की जवळजवळ वर डोंगरापर्यंत हे कांदळवन पसरलेलं आहे. आमची महाराष्ट्र शासनाला जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मागणी आहे की सॅटेलाइट मार्फत याचा सर्वे करण्यात यावा, कोणता कोणता भाग तोडण्यात आलेला आहे आणि कुठे कांदळवन नष्ट केलेलं आहे त्याचा पंचनामा तुम्ही सॅटेलाइट पद्धतीने करावा, एरियल व्ह्यू घेऊन. अन्यथा हे वन विभाग काय, वन विभाग इथे उभा राहतात आणि इथे त्यांना जे दिसतंय ते त्यांना म्हणजे त्यांना मुळात जे कांदळवन आहेत आणि झाड झुडपं यांच्यातला फरकच कळत नाही मला असं वाटतं या विभागाला. आणि अशा लोकांना जर तुम्ही पंचनामे करायला पाठवत असाल किंवा सुपारी घेऊन पाठवत असाल तर मला असं वाटतं की इथल्या नागरिक असतील, जलजीवन असेल आणि पर्यायाने ज्या बाकीची व्यवस्था आहे त्याला मोठा धोका होऊ शकतो भविष्यात आणि निसर्गाची कुठेतरी हानी करण्याचा हा प्रयत्न चालू आहे. तर हा प्रयत्न कृपया थांबावा, व्यवस्थित पंचनामा व्हावा आणि प्रामाणिकपणे तो पंचनामा व्हावा सॅटेलाइट पद्धतीने, ही आमची मागणी आहे. आणि जे ह्या दोषी जमीन मालक असतील त्यांच्यावरती सक्त कारवाई झाली पाहिजे, त्यांना कुठेही पाठीशी घातलं नाही गेलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.